नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. फाल्गुन पौर्णिमा, होळी पौर्णिमा आली, मराठी वर्षाचं सरतं वर्ष आणि या होळी पौर्णिमेला फैजपूरच्या खंडोबाची यात्रा सुरू झालेली आहे. फैजपूरची यात्रा ही होळी पौर्णिमेपासून आठ दिवसपर्यंत सुरू राहते आणि पंचक्रोशीतून शेकडो शेकडो लोक इथे येतात आणि खंडोबाचे दर्शन घेतात आणि यात्रेचा आनंद लुटतात. फैजपूर येथील खंडोबा देवस्थान अगदी पुरातन आहे आणि हे पुरातन देवस्थान जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्यामध्ये येतं. फैजपूर बसस्थानकाच्या अलीकडेच अगदी रोडवर खंडोबा देवस्थानाचं प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आतमध्ये शिरलो आहोत. चला तर मंडळी, माझ्यासोबत यात्रेत मज्जा करायला. मंडळी, यावेळी संत्री भरपूर येतात, तर गावाकडून जर आपण जत्रेत शिरलं तर तिथून भली मोठी मोठी दुकानं संत्र्यांची आपल्याला दिसतील. लहान मुलांसाठी तर जत्रा ही अतिशय मोठं आकर्षण आहे. खेळणी तर असतातच आणि पाळणे वगैरे भरपूर आहेत. महिलांना पण संसार उपयोगी साहित्य गोळा करण्यासाठी जत्रा अगदी स्पेशल असते. पूर्वापार अगदी साधनं लवकर मिळायची नाही तर यात्रेमधूनच ती साधनं जी स्वयंपाक उपयोगी आहे किंवा घरासाठी उपयोगी आहे ती विकत घेतली जायची. आत्ता दुकानांमध्ये सर्व काही मिळतं, त्यामुळे आकर्षण थोडं कमी झालं असलं तरी जत्रेची मज्जा काही औरच आहे. खंडोबा देवस्थानाचं हे मेन गेट आहे आणि इथूनच खंडोबा देवस्थान चालू होतं. या गेटमधून आता आपण खंडोबा देवस्थानात प्रवेश करत आहोत. इथे पोलीस बंदोबस्त भरपूर आहे. अगदी गेटला लागूनच रेवड्यांची दुकानं असतात. दोन्ही बाजूंना रेवड्यांची भरपूर दुकानं असतात आणि ताज्या ताज्या रेवड्या गुळापासून लगेचच करून दिल्या जातात. रेवड्यांचे हे व्यापारी चार पाच महिने सारखे फिरस्तीवर असतात आणि ते ठिकठिकाणच्या जत्रांमध्ये रेवड्या विकत असतात. हे बोदवडचे प्रसिद्ध रेवडी व्यापारी आहेत. बघा, हे साखरेपासून तयार केलेले मऊसूत बुड्ढे के बाल. आम्ही साधारण संध्याकाळी पाचच्या सुमारास यात्रेमध्ये आलो आहोत, तर थोडीशी गर्दी कमी आहे आणि जशी जशी रात्र वाढते तशी तशी गर्दी खूपच वाढायला लागते. लहान मुलांसाठी प्लास्टिकच्या डफळ्यासुद्धा टांगलेल्या आहेत आणि लहान मुलांसाठी रंगीबेरंगी फुगे, रंगीबेरंगी बॉल, सगळे प्लास्टिकची उत्पादनं यांची दुकानं इथे भरमार आहे. छोटे विक्रेते रस्त्यावरच उभे राहून लहान मुलांना आकर्षित करीत राहतात. हे बघा, हे भिंगरीसारखं हा विक्रेता रस्त्यावरच उडवून दाखवतो आहे. मुलं पण खूप आश्चर्याने बघताय. कॉस्मेटिक्सची दुकानं खूप वेगवेगळ्या रंगांच्या नेलपेंट उपलब्ध आहेत. नेलपेंटमध्ये आधी म्हणजे पूर्वीच्या जमान्यामध्ये फक्त लाल कलरचे जे शेड्स असतात तेच माहिती होते. आता तर कुठल्याही कलरची नेलपेंट मिळतेच.
जत्रेमध्ये भरपूर भाव सांगितला जातो आणि बार्गेनिंग करणे अगदी आवश्यकच असते बरं का. स्त्रियांसाठी अंगठ्या, कानातले, गळ्यात घालण्याचे हार, नेकलेस, आणखी बघूया काय काय बरं. दरवर्षी नवीन नवीन प्रकारचे आणि नवीन नवीन डिझाईनच्या वस्तू येतच राहतात बाजारामध्ये. लहान मुलांची तर अगणित खेळणी, गाड्या, चेंडू, काही विचारू नका. फायबरचे कप्स, प्लेट, वाट्या, चमचे सगळ्यांची मोठमोठी दुकानं आहेत. प्लेट्समध्ये केळीच्या पानांसारखे दिसणाऱ्या प्लेट्सला भरपूर मागणी असते आणि रेसिपी दाखवायला ह्या अगदी उत्तम असतात. मी पण आणलेल्या आहेत. लेडीज चप्पल, सँडल्स, बूट भरपूर आयटम्स आहेत. बुकेसुद्धा ठेवलेली आहेत. लेडीज पर्स मुंबई सेल शंभर रुपये. हँड पर्स, साईड पर्स, कोणती पण पर्स घ्या किंवा कोणती पण पिशवी घ्या. आणि आता आपण खंडोबाच्या मंदिरात जाणार आहोत. नारळाची भरपूर दुकानं लागलेली आहेत आणि प्रसादाची भरपूर दुकानं इथे लागलेली आहेत. आपल्या प्राचीन परंपरा खरंच वाखाणण्यासारख्या आहेत. नारळाचं झाड हे कल्पतरूच असतं आणि नारळ तर आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. सर्व प्रकारचे मिनरल्स, त्यात कार्बोहायड्रेट्स, फॅट, प्रोटीन सगळं काही उत्तम प्रकारे असतं. इथे नारळ फोडतात आणि यातील मिनरल वॉटर असं खूप सारं वाहून जातं. खरंच खूप वाईट वाटतंय. यासाठी काहीतरी वेगळी व्यवस्था देवस्थानाने नक्कीच करायला हवी. बायकोचं बोट नारळाखाली दबल्या गेलं आणि नवरा बायकोची इथे लुटूपुटूची झमकाझमकी सुरू झाली. सध्या खंडेराव मंदिराचे विश्वस्त श्री पुरुषोत्तम दासजी आहेत आणि तेच सर्व इथली व्यवस्था बघतात. खंडोबाचं हे मंदिर अगदी पुरातन, खूपच वर्षापासूनचं आहे आणि मंदिर खूप छान उत्तम सजवलेलं आहे. काही अनुचित घटना घडू नयेत म्हणून पोलीस बंदोबस्त चोख केलेला आहे आणि एका बाजूने जायचं आणि दुसऱ्या साईडनी बाहेर निघायचं अशी व्यवस्था आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आलेलो आहोत आणि खंडोबा महाराजांचं दर्शन घेत आहोत. फळांची अगदी सुंदर सजावट यावर्षी केलेली आहे. खडीसाखरेचा प्रसाद भक्तांसाठी ठेवलेला आहे आणि इथे आपण आपला प्रसादसुद्धा देऊ शकतो. मंदिराच्या मध्ये जायला आणि यायला तीन गेट ओपन केलेले आहेत. बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या पूजेसाठी लागणारे हळद, कुंकू, दिवे, समया वगैरे सर्व काही उपलब्ध इथे आहे. आपण जात आहोत तो मंदिराचा मागचा भाग आहे आणि इथे खाण्यापिण्याचे भरपूर सामग्री आणि भरपूर दुकानं लागलेली आहेत. या बाजूला मुलांसाठी गोल गोल फिरणारी पाळणे म्हणजेच मेरीगो राऊंड ज्याला म्हणतात ती आहेत. इथे कार आहेत, कारवर बसून मुलं गोल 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 फिरतात. घोडेसुद्धा ठेवलेले आहेत. घोड्यांवर बसून छोट्या मुलांना एक दोन राऊंड छान फिरवून आणतात. आम्ही दोघी मैत्रिणी भेळ चाखू चवीनी. इथे बारामतीची स्पेशल भेळ याचा स्टॉल लावलेला आहे. भेळसोबतच दाबेलीसुद्धा मिळते. दाबेली तयार करून ठेवलेले आहेत आणि वेळेवर गरम करून खायला देतात. पट्टीचे खवय्ये खुर्च्यांवर बसून शिस्तीमध्ये खवय्येगिरी करत आहेत आणि दाबेली आणि बारामतीचे स्पेशल भेळचा आस्वाद घेत आहेत. या स्टॉलच्या मागच्या बाजूला लहान मुलांसाठी खूप सारी खेळणी आहेत. गोल गोल फिरणारे हेलिकॉप्टर्स, गोल गोल फिरणारी ट्रेन, मुलांसाठी तर अगदी आनंदाची पर्वणीच आहे. आणि घसरगुंडीवरून मुलं वर खाली छान उड्या मारत आहेत. थोडा हलका अंधार पडायला लागला आणि त्यामुळे लाइटिंगची शोभा खेळण्यांना खूपच छान दिसते आहे आणि रात्रीचीच खरी यात्रेला मज्जा येते. छोटे छोटे विक्रेते, फेरीवाले बासरी, भोंगे मुलांसाठी विकत असतात. मुलं विकत घेतात आणि घरी जाऊन मोठ्यांचे कान किटवतात. तिकडे मुलांची ट्रेन चालली बघा, झुकू झुकू झुकू. जत्रेमध्ये माझे सबस्क्रायबरसुद्धा भेटले बरं का, आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. एक सेल्फी तो बनती है ना यार. आणि स्पेशल मित्रमंडळींसोबत दाबेलीचा स्पेशल आस्वाद. या दुकानांमध्ये सर्व लाकडी सामान दिसत आहे. खलबत्ते, चाटू, चमचे, लाटणे, पोळपाट, लोणाईच्या रव्या, बडग्या, लहान मुलांसाठी पोळपाट लाटणी, पावभाजीचे मॅशर, बिबळ्यांचा घाटा हाटण्यासाठी स्पेशल चाटू फक्त याच जत्रेत मिळतील आणि खिशी घो घोटायचे जे खोरणे असतात ते सुद्धा याच जत्रेत मिळतात. ज्वारीचे पापड लाटण्यासाठी जी स्पेशल लाटणी लागतात ती पण याच जत्रेत मिळतात. याचबरोबर लोखंडी तवे, कढया, लोखंडी वेगवेगळं सामानसुद्धा मिळतं आणि वेगवेगळ्या लहान मोठ्या छिद्रांच्या चाळण्या आणि किसण्यासुद्धा मिळतात. अगदी निरखून पारखून सर्व वस्तू घ्याव्या लागतात बरं का. लाकडी पोळपाट अगदी छान आहेत, घासून पुसून अगदी गुळगुळीत केलेले आहेत आणि त्याचे जे पाय आहेत ते त्याच्या अंगचेच पाय आहेत, म्हणजे तुटायचा प्रश्न नाही. एरवी काय होतं, लाकडी पोळपाटांचे किंवा अशाही पोळपाटांचे एक पाय तुटतो, त्यानंतर दुसरा पण तुटतो आणि कशाने पण जोडला तरी तो सारखा सारखा तुटतच जातो. खलबत्ता बघूया. ह्या हँडोलियमचा खलबत्ता आहे. स्टीलचे सुद्धा आहेत, लाकडी सुद्धा आहेत आणि लोखंडाचे खलबत्ते सुद्धा आहेत.
खलबत्ता तर घेतला, आता पोळपाटसुद्धा बघूया. अगदी मनासारखा गुळगुळीत सरफेस असलेला पोळपाट मिळत नाही तोपर्यंत बदलून बदलून मागायचेच आणि बार्गेनिंग तर करायचीच करायची. पोळपाटांचा कसा खरखरीत थोडासा पृष्ठभाग वाटतोय, तर बघा दुकानदार कसा सँड पेपरनी तो घासून अगदी गुळगुळीत करून देतो आहे आणि कसा पटवून देतो बघा. चला तर मग एकदाचं पटलं बाबा आणि मनासारखा पोळपाटसुद्धा मिळाला. नको नको, तो खूपच खळबळीत वाटतो, दुसरा बघू. तो नको, दुसरा दुसरा आणखी दुसरा बघू. हुश, चला बाई, एकदाचा मनासारखा पोळपाट निवडला आणि बार्गेनिंग पण एकदम सक्सेसफुल. भरीत कुटण्यासाठी बडगी घ्यायची का? नको नको, आहे घरामध्ये बडगी. कुणाचा घरात राग आला की भरीत कुटत बसायचा आणि सगळा राग भरतावर काढून टाकायचा. फोडणी मात्र प्रेमाने द्यायची ह भरताला. साईडला बघा काचेच्या बांगड्यांचे दुकान सुद्धा आहे. इथे बघूया हरेक माल चाळीस रुपये. क्लचर्स, हेअर पिन्स, बांगड्या, नेकलेसेस, मंगळसूत्र आदी सर्व सामान उपलब्ध आहे. वेगवेगळ्या डिझाईन्सच्या खड्यांच्या, मोत्यांच्या साडी पिन्स, नेकलेसमध्ये तर बघा खूपच वैविध्य आहे. केसांना लावण्यासाठी आपण सुद्धा दोन हेअर पिन्स घेऊया. पांढऱ्या खड्यांचे हेअर पिन्स खूप मनमोहक आणि चमकदार आहेत आणि दिसायला पण खूप छान आहेत आणि डिझाईन्स पण खूप छान आहेत. पण केसांना तर फिट्ट बसल्या पाहिजे ना. Let's try. चला बरोबर फिट्ट बसल्या केसांना. चला तर मग ह्याच घेऊया आपण. फैजपूरच्या जत्रेचं एक वैशिष्ट्य असं की या जत्रेमध्ये हिंदू मुस्लिम यांची एकता दिसून येते. एकता यासाठी की बहुसंख्य विक्रेते हे मुस्लिम आहेत आणि घेणारे म्हणजे खरीददार तर सगळे हिंदूच आहेत. जत्रेत येणारे भाविक डोक्याला खंडोबाचा भंडारा लावतातच, त्याचप्रमाणे विक्रेत्यांनी सुद्धा लावावा आणि श्री खंडोबांचा जयघोष करावा. याबाबत मंदिर प्रशासनाने गंभीरपणे विचार केला पाहिजे. याबाबतीत तुमचे मत कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. गुढीपाडवा लवकरच येणार आहे, तेव्हा गुढीपाडव्यासाठी गाठीसुद्धा विकायला आलेल्या आहेत.
गरमागरम जिलेबी, भजे, जाड शेव, बारीक शेव, फरसाण, गोड शेव हे सर्व इथे उपलब्ध आहे. इथून हमखास फरसाण, शेव किंवा जिलेबी, भजे हे घेऊनच जातात. आणि हे काय मध्येच बोलो जुबा केसरी, तरुणाईंच्या मानगुटीवर गुटख्याचा फास. अंधेर नगरी चौपट राजा, मैं भी खाऊ तू भी खाजा. जाऊ द्या, आपण तर गरमागरम भजेच खाऊया. दुकानाच्या मागच्या साईडला बसण्याची छान व्यवस्था केलेली आहे आणि इथे बसून आरामात फॅमिली सगळे सहित सर्व गरमागरम जिलेबी, भजे, शेव, चिवडा काय हवं ते आरामात खात असतात. आणि इथे पुन्हा माझे सबस्क्रायबरसुद्धा भेटले बरं का, भेटून आनंद झाला. भजी आणि जिलेबी एकदम गरमागरम आणि एक सेल्फी सख्या शेजाऱ्यांसोबत. आईस्क्रीमचं इथे छोटंसं दुकान आहे आणि पलीकडे आता मेरीगो राऊंड, यात्रेतील सर्वात मोठा आकाश पाळणा, इंग्लिशमध्ये Ferris wheel, giant wheel, boat व्हीलसुद्धा म्हणतात. लहानपणी पाळण्यात बसण्याची खरी गमत होती, आता तर काय पाळण्यात बसलं म्हणजे पोटातच खड्डा पडतो. सगळी तरुणाई या पाळण्यांकडेच असते आणि तुफान गर्दी असते आणि लहान मुलांची सुद्धा इकडेच गर्दी असते. चालणंसुद्धा मुश्किल व्हावं इतकी गर्दी या ठिकाणी असते. वेगवेगळे merry go round, cup and saucer, वेगवेगळे गोल गोल फिरणारे चक्र. बघा बघा आम्ही कसे विमानात बसलो. मित्रांच्या खांद्यावर हात ठेवून लाईनीत चालावं लागतं. तिकडे पलीकडे दिसतो आहे तो आहे मौत का कुवा. त्यामध्ये मोटरसायकली, सायकली आणि कार अशा गोल गोल फिरत असतात. पोरायचे खेळणे मज्जेदार, पाळण्यावरती गर्दी फार, उसाचा रस प्या गारे गारन तुम्ही बी जत्रेत रमाल. Khandobachi jatra फुलटू धमाल, Khandobachi jatra फुलटू धमाल. चालव बैना फैजपूरले पाहू जत्रेची कमाल, घेऊ खंडोबाचे दर्शन करू जत्रेत धमाल. Khandobachi jatra फुलटू धमाल. And now it's selfie time. काय बाई चष्मा चमकतो सारखा, न चमकणारा चष्मा तरी शोधा म्हणावा शास्त्रज्ञांना. हे माय फ्रेंड गणेशच्या मेरी गो राऊंड, मारा उड्या पटापट स्पंजी घसरगुंडी.
वडिलांच्या खांद्यावर बसून जत्रा बघूया, मज्जाच मज्जा. वा झक्कास. कीर्तिगिरी चॅनलवर खंडोबाच्या जत्रेचं गाणं नक्की ऐका मंडळी. पलीकडे बघा कशी मुलांची हॉर्स रायडिंग चालू आहे. उसाचा रस, पाईनॲपल ज्यूस, आईस्क्रीम वगैरे सगळं इथे दुकानं लागलेली आहेत. आणि आता आपण इथून बाहेर पडत आहोत. बा गेटजवळच रेवडीची दुकानं असतात, तर आपण रेवडी विकत घेऊया आणि थोडंसं बार्गेनिंग तर करायलाच हवं नाही का. चाळीस रुपये पाव करता करता तीस रुपये पाव रेवड्या मिळाल्याच. बार्गेनिंग फत्ते. रेवड्या पण छान असतात आणि एकदम ताज्या असतात, लगेचच्या लगेच तयार केलेल्या असतात. जागोजागी रसवंत्या लागलेल्या आहेत. उसाचा रस गारेगार पिऊया. अरे हो हो, तुम्ही सुद्धा यात्रेत आहात बरं का, मान काय हलवताय सारखी. मंदिराच्या मुख्य गेटवर अशी रोषणाई केलेली आहे. चला आता फिरून फिरून दमायला झालंय ना, आता काहीतरी थंडगार खाऊया पिऊया, मठ्ठाच घेऊया नाही का. आधीच भजी जिलेबी खाल्ली आहे, ते पण पचायला मठ्ठाच उपयोगी पडणार. चिअर्स, गारेगार मठ्ठा, पाचक और खट्टा. ही हॅट आवडली मला तर हॅट घेऊया. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सुंदर ना. सुंदर डेकोरेटिव्ह चिमण्या, रंगीबेरंगी तोरणंसुद्धा आहेत. डेअरी प्रॉडक्ट्स हवे असतील तर डेअरी प्रॉडक्ट्ससुद्धा इथे उपलब्ध आहेत. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य इथे मिळेल. डम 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 डमरूसुद्धा टांगलेत बघावर. खिल्लाऱ्या बैलांची घुंगरांची गाडीसुद्धा आहे इथे. भिलाव्याची म्हणजेच बिब्ब्याची फुलंसुद्धा विकायला आलेली आहेत, पण तेवढे काही खास नाहीत. तयार रेडीमेड नऊवारी साडी आहे आणि ही नऊवारी साडी समोरच्या जे दिसत आहेत त्या मखमलीसुद्धा आहेत. रात्री लावण्यासाठी स्पेशल मूनलाईट आहेत बघा. लहान मुलांसाठी व्हॉलीबॉलचे बॉल, त्याचप्रमाणे क्रिकेटसाठी बॅटसुद्धा लहान मोठ्या वेगवेगळ्या कलरच्या सुद्धा आहेत. इथे मिळतील चिनी मातीच्या सर्व वस्तू, कप, बशा, ग्लास, सॉसर, छोटे छोटे बाउल्स हे सगळं इथे मिळू शकेल. फक्त दहा रुपयांचा ग्लास सोनपापडी, चला पटापट घ्या.
पडदे टाकण्यासाठी स्प्रिंगसुद्धा आहेत आणि हे स्ट्रेचेबल आहेत. इथे हा सरपटणारा छोटासा प्राणी तयार केला आणि बघा कसं चालतोय. आपण तर आता परतीच्या रस्त्याला लागलेलो आहोत. फैजपूरची जत्रा चालू आहे तर नक्की फैजपूरला भेट द्या. छोट्या मित्राला काय शिंग फुटलेत बघा. बऱ्याच ठिकाणी फुलांचे बुकेसुद्धा आहेत. हे प्लॅस्टिकची आहेत. तऱ्हेतऱ्हेच्या दुकानांना भेटी देऊन आणि पुष्पगुच्छांसारखं टवटवीत होऊन आणि हसऱ्या फुग्यांसारखं हसरे होऊन आपण बाहेर पडूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खूपच आवडल्यास सबस्क्राईब तो बनता है यार. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. बाय.